बच्चे कंपनीसाठी एक आता आनंदाची बातमी आहे. वसई विरारसह संपूर्ण पालघर जिल्ह्यामधील शाळांना उद्या सुट्टी देण्यात आलेली आहे. अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे ही सुट्टी डिक्लेअर करण्यात आलेली आहे. पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा अध्यादेश काढला असून उद्या बच्चे कंपनीला सुट्टी देण्यात आलेली आहे. पहिली ते दहावी पर्यंतचे सर्व वर्ग बंद ठेवण्यात आलेले आहे. मागील दोन दिवसापासून वसई विरार परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. अनेक सखल भागात पाणी देखील साचलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर तारेची कसरत करावी लागते. त्यातच अतिवृष्टीचा इशारा असल्यामुळे आ, मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची आणि अ, लाईट जाण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे पालघर जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्यामुळे बच्चे कंपनीसाठी संपूर्ण वसई विरार परिसरात आनंदाची बातमी आहे.